वो शक्ति है, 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 वो शक्ति है। कभी कभी वो शक्ति है, कभी कभी वो भक्ति है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है।
सी आय आय सेंटर हे कांदिवलीमध्ये सुरू झालेलं आहे आणि पियुषजी गोयल आपले जे एम पी आहेत त्यांनी पहिल्या महिलांच्या बॅचला सर्टिफिकेशन पण दिलेलं आहे. इथे महिलांसाठी विविध योजना आहेत आणि मोफत प्रशिक्षण आहे. पहिली बॅच शिवणाची आपली झालेली आहे आणि आज आज महिलांना जेव्हा एखादं प्रशिक्षण घेतलं जातं त्याच्यानंतर त्यांना स्वतःचा रोजगार करायचा असेल, स्वतःचा उद्योग उभा करायचा असेल तर त्यासाठी आर्थिक विषयाकडे पैसा कसा उपलब्ध करून दिला जा द्यावा यासाठी State Bank of India, Bank of Baroda यांचे प्रतिनिधी आले होते आणि या महिलांना मार्गदर्शन केलं. आज नुसतं प्रशिक्षण घेऊन चालणार नाही आहे, तर आपल्या भारत देशात आपण स्वतःचा बिझनेस सुरू करणं, रोजगार सुरू करणं अत्यंत आवश्यक आहे. सगळ्यांना नोकऱ्या मिळणं शक्यच नाही आहे आणि महिलांनी हा प्रयत्न केला की त्याची मुहूर्तमेढ रो रोवली तर नक्कीच एक महिला सक्षमीकरणाकडे एक पाऊल आपण पुढे जाऊ. आणि हे सी आय आय सेंटर आहे जे प्राची जांभेकर मॅडम, शासकीय अधिकारी आणि सगळ्यांच्या प्रयत्नांनी हे चालवतो आहे, तर तिथे जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा म्हणून हे आजचं एक सेमिनार आयोजित केलं होतं.
आपल्या माननीय इंडस्ट्री मिनिस्टर श्री पियुष गोयल सरांनी सांगितलेलं आहे की या क्षेत्रामध्ये जर आपण काम करू इच्छिता तर त्यासाठी शासकीय योजनासुद्धा आपण या ठिकाणी आणून महिलांना स्वतःचा स्वयंरोजगार निर्माण करण्याकरता आपण या ठिकाणी मदत करू. बृहन्मुंबई महानगरपालिका विशेष अधिकारी प्राची जांभेकर मॅडम आपल्याला यासाठी विशेषतः लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता मदत करतात. त्याचप्रमाणे आपल्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट मेंबर रुची माने मॅडम या ठिकाणी आपल्याला लोकांपर्यंत, त्या महिलांपर्यंत, त्या गरजू महिलांपर्यंत पोहोचवण्याकरता मदत करतात. आणि या माध्यमातून आपण गेल्या दोन महिन्यामध्ये साठ महिलांना आत्तापर्यंत हे सर्टिफिकेशन केलेलं आहे आणि पुढच्या बॅचेसची नोंदणी सध्या चालू आहे.
जिनको भी बिज़नेस करना है, जिनको भी लोन चाहिए लेडीज़ के लिए और जो अ, दूसरे वर्ग के लोग होते हैं उनके लिए, तो हम यहाँ पर आए थे। हमें बहुत अच्छी तरीके से उन्होंने गाइड किया कि आप कैसे लोन प्रोसेस कर सकते हो, और गवर्नमेंट की स्कीम्स बताई गई कि कितनी स्कीम्स है जो आप जिनके बेनिफिट्स ले सकते हो as a startup, as being a woman. तो काफ़ी अच्छा था और हमें काफ़ी हेल्प मिली.
आज इथे रुची माने ताईंनी जे बँकिंग क्षेत्रासाठी जे साक्षरता म्हणजे फायनान्शियल साक्षरता जी ठेवली महिलांसाठी, ती अत्यंत गरजेची आहे आजच्या युगात. कारण की आपल्याला कुठल्याही क फ्रॉड कॉल्स जे येतात, ओ टी पी सांगा, तुमचं के वाय सी अपडेट करायचं आहे, ह्या सगळ्या महिलांना किंवा कुणालाही जे फोन येतात त्याबद्दलची जी साक्षरता आहे ती अतिमहत्त्वाची आहे, जेणेकरून आपले बँकेतले पैसे सुरक्षित राहावेत. त्या संदर्भात जी माहिती मिळाली ती खरंच खूप उल्लेखनीय आहे. तसेच गव्हर्मेंटच्या ज्या स्कीम आहे, जसे प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे, आपल्या प्रधानमंत्री विमा योजना आहेत, त्याही सर्वसामान्यांसाठी खिशाला परवडणाऱ्या म्हणा किंवा सर्वसामान्यांच्या जीवनाशी संबंधित ह्या आहेत, त्या सर्व योजना इथे एक अतिशय उत्कृष्ट रीतीने आम्हाला समजवण्यात आल्या. त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि इथे आम्ही जवळजवळ तीस ते पस्तीस महिलांनी हे कार्यशाळा आम्ही इथे अटेंड केली, त्याबद्दल खरंच रुचिताई मानेंचे आभार.